आमचे मित्र आलेले हे पवन कांदे. नमस्कार भाऊ, नमस्कार भाऊ. ह्यो माणूस कोण आहे हो? ह्यो ओळखता तरी तुम्ही राव. ह्या पाहिजे माझ्या पुढे चाललाय. नमस्कार पवन भाऊ, स्वागत आहे लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत. जेवण वगैरे झालं का? काय चाललं काय नाही सांगा. पवन भाऊ, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला पवन भाऊ, काय चाललं काय नाही. लाईक केलं का? ओके ओके भाऊ, सांगायचं काम नाही पवन भाऊ तुम्हाला, आहे की नाही? बोला. वरती दोघं जण आलेले, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. जेवण झालं का भाऊ? हा, उपास आहे मला आज, फराळाचं केलं म्या. भाऊ, तुम्ही केलं का जेवण? बोला पवन भाऊ, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. झालंय का जेवण गिवण वगैरे सगळ्यांचं? बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं. ओके ओके भाऊ, धन्यवाद. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती दोघं जण आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. हे बघा, आम्ही चाललो आता शेतात. घरी आलतो, घरून आता मळ्यात चाललो आम्ही आता. पाणी चालू आहे आपलं तर. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? सपोर्ट करा.
बोला शेतकऱ्यासाठी. वरती सहा नंबर आलेले, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का? गव्हाला पाणी झाले का भाऊ? हा पा गव्हाला पाणी झालेलं आहे आता, म्हणजे दुसऱ्या शेतामध्ये पाणी चालू आहे आमचं, त्याच्यामुळे दुसऱ्या शेतात आलेलो आहे मी आता. बोला, वरती सहा नंबर आलेले, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं पवन भाऊ? अजून तुमचं तब्येत कशी आहे तुमची सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती पाच जण आलेले, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. हे बघा इकडे आपलं हे रस्ता आहे, या रस्त्याने चाललो आपण आता. बोला मित्रांनो, वरती दोघं जण आहे. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का?
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, बोला.